सांगलीच्या जत तालुक्यात यंदा भीषण दुष्काळ परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न गंभीर बनलाय. हिरव्या चाऱ्याची टंचाई निर्माण झाल्यानं जत तालुक्यातील साडेतीन लाख पशुधन संकटात सापडलंय. परिणामी शेतकऱ्यांना जनावरांचं पालनपोषण करणं अवघड झाल्यानं जनावरं विकणं हाच पर्याय शेतकऱ्यांसमोर उरलाय. सांगली जिल्ह्यात दुष्काळाची परिस्थिती आता गंभीर बनत चालली आहे. जिल्ह्यातील तलावात तेरा टक्के इतकाच पाणीसाठा शिल्लक राहिलाय, तर अनेक तलाव आणि बंधारे आता जवळपास कोरडे पडले. त्यामुळे सांगली जिल्ह्यावर पाणी टंचाईचं संकट आणखी गडद होण्याची परिस्थिती आहे. राज्यात पाण्याच्या टंचाईमुळे हंडाभर पाण्यासाठी महिलांना अनेक किलोमीटर पायपीट करावी लागते. जालन्यातील अंबड तालुक्यात सुद्धा पाणी मिळणं अवघड झालंय. टँकरद्वारे पाणी पुरवठा होत नसल्यानं गावकऱ्यांना पायपीट करावी लागते. हिंगोलीच्या खंडाळा गावात भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. गावाला पाणी पुरवठा करणारा वडद तलाव आटलाय आणि गावातील बोरवेल आणि विहिरी सुद्धा कोरड्या ठाक पडल्या आहेत. त्यामुळे गावकऱ्यांवर पाण्यासाठी भटकंती करण्याची वेळ आली आहे. मावळमधील नाणे गावात तीव्र पाणी टंचाईची समस्या निर्माण झाली आहे. मावळ तालुक्यात छोटी मोठी अशी अकरा धरणं असून सुद्धा नाणे गावातील महिलांना हंडाभर पाण्यासाठी वणवण करावी लागते. त्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड नाराजीची भावना आहे. धाराशिवमध्ये एकशे पस्तीस टँकर आणि सहाशे सदुसष्ट अधिग्रहण केली गेली असून यामार्फतच जिल्ह्यामध्ये सध्या पाणी पुरवठा सुरू आहे. धरणातील राखीव पाणीसाठा पिण्यासाठी शिल्लक ठेवला असून पाणी उपसा रोखण्यासाठी भरारी पथक तैनात करण्यात आलंय. मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या सूचनेनुसार जिल्हा प्रशासनानं सदतीस कोटींचा दुष्काळ निवारणाचा कृती आराखडा तयार केला असून तो राज्य सरकारकडे पाठवला जाणार आहे. धाराशिव जिल्ह्यात दुष्काळाची परिस्थिती असताना अवकाळीच्या तडाख्यानं देखील शेतकरी त्रस्त झालाय. या अवकाळीग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी भाजपा आमदार राणा पाटील यांनी बुलेट सवारी केली आणि प्रशासनाला तत्काळ पंचनामा करण्याच्या सूचना दिल्या. आजपासून नवतपाला सुरुवात झाली आहे. यावेळी विदर्भात पारा वाढण्याची शक्यता आहे. सध्या नागपूरचा पारा बेचाळीस पार गेल्यानं नवतपामध्ये पारा पंचेचाळीस पार जाण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. त्यामुळे नागरिकांनी काळजी घ्यावी असं आवाहन करण्यात येत आहे. नंदुरबार जिल्ह्यात पारा पंचेचाळीस अंशांवरती पोहोचलाय. विजेची मागणी देखील वाढल्यानं त्याचा थेट परिणाम पॉवर ट्रान्सफॉर्मरवरती होत असून हे पॉवर ट्रान्सफॉर्मर थंड ठेवण्यासाठी वीज वितरणला थेट कूलरची मदत घ्यावी लागते. त्यामुळे वाढत्या विजेची मागणी लक्षात घेऊन गरजेपुरतीच वीज वापरण्याचं आवाहन वीज वितरण कंपनीमार्फत केलं जात आहे. नागपूर आणि रामटेक लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीसाठी कळमना मार्केट परिसरात सज्ज जय्यत तयारी करण्यात आली आहे आणि यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटणकर यांनी प्रत्यक्ष भेट देत व्यवस्थेची पाहणी केली. परळीमध्ये राजस्थानी मल्टीस्टेटच्या ठेवीदारांची सात कोटींची फसवणूक केल्याप्रकरणी परळी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या मल्टीस्टेटच्या सर्व शाखा बंद आहेत. अध्यक्षांसह अनेक संचालक गायब असल्यानं ठेवीदार आक्रमक झालेत. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या दोनशे एकोणीस शाखांची तपासणी प्रशासनाकडून करण्यात आली. यावेळी अठ्ठेचाळीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून तपासणी करण्यात येते. त्यामुळे अनेक घोटाळे उघड होण्याची शक्यता आहे.
दारूच्या नशेत करण्यात आलेली शिवीगाळ तरुणाच्या जीवावर बेतली असून मित्रानंच मित्राचा खून केल्याची घटना गोंदिया शहरात घडली. एका लग्न समारंभात दोघांमध्ये वाद झाला. यावेळी शिवीगाळ केल्यानं एका मित्रानंच आपल्या मित्राची चाकून भोसकून हत्या केली. या प्रकरणी आरोपीला अटक झाली आहे. मावळ तालुक्यातील नागरिक वाहतूक कोंडीमुळे हैराण झालेत. अवजड वाहनांमुळे होत असलेले भीषण अपघात आणि वाहतुकीच्या समस्या शासनानं सोडवाव्यात अशी मागणी नागरिकांकडून केली जाते. मावळमधील चाकणच्या कुरुळीमध्ये काळ भैरवनाथ महाराज यांच्या यात्रेला सुरुवात झाली. यावेळी यात्रेनिमित्तानं बैलगाडा स्पर्धा भरवण्यात आल्या. यावेळी महाराष्ट्रातील शेकडो बैलगाडा मालकांनी स्पर्धेत सहभाग घेतला. सांगलीतील मिरज शहरातील गणेश तलावाच्या पायऱ्यांवरती छत उभारून घोड्यांसाठी तबेला करण्यात आला. त्यामुळे तलावाची दुरवस्था झाली. या प्रकरणी मिरज सुधार समितीनं आंदोलनाचा इशारा दिला. बीडच्या आष्टी तालुक्यातील कडा इथे मैलाली बाबांची भव्य यात्रा संपन्न झाली. तब्बल पंधरा दिवस चालणाऱ्या यात्रेची शेकडो वर्षांची परंपरा आहे. यात्रेनिमित्तानं भव्य कुस्तीची दंगल भरवण्यात आली. कुस्ती पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली. मावळमधील तळेगावातील एका तळ्यात बोटिंगसाठी गेलेल्या विद्यार्थ्यांमधील एका मुलाचा पाण्यामध्ये बुडून मृत्यू झाला. पोहताना पाण्याचा अंदाज न आल्यानं त्याला आपले प्राण गमवावे लागलेत. शोध पथकांनी मृतदेहाचा शोध घेत त्याच्या नातेवाईकांकडे मृतदेह सुपूर्द केला. दापोलीतील समुद्रकिनारे सध्या पर्यटकांनी गजबजलेत. विकेंडची सुट्टी एन्जॉय करण्यासाठी दापोलीमध्ये हजारो पर्यटक दाखल झालेत आणि पुढचे दोन दिवस सुट्टी असल्यानं दापोलीत पर्यटकांची रीघ लागली आहे. सुट्ट्यांच्या निमित्तानं रत्नागिरीतील समुद्रकिनाऱ्यावरती पर्यटकांची गर्दी बघायला मिळते. मात्र काही पर्यटक समुद्रकिनाऱ्यावरती भरधाव वाहनं चालवून हुल्लडबाजी करत असल्याचं दिसतंय. स्थानिक प्रशासनानं बंदी घालूनही अनेक पर्यटक हुल्लडबाजी करत असल्यानं नागरिकांनी संताप व्यक्त केला. गंगाखेडचे रासपचे आमदार रत्नाकर गुट्टे यांनी अखंड हरिनाम सप्ताहात सहभाग घेतला. यावेळी रामकृष्ण हरिनामाच्या गजरावर त्यांनी ठेका धरत भजन केलं. देशातील सहा राज्य तसंच दोन केंद्रशासित प्रदेशातील अठ्ठावन्न जागांवर आज मतदान होत आहे. दिल्लीतील सात जागा, हरियाणातील दहा जागा आणि उत्तर प्रदेशातील चौदा जागांचा यात समावेश आहे. जम्मू काश्मीरमधील अनंतनाग आणि राजौरी मतदारसंघात सुद्धा मतदान होणार आहे. शाळांच्या सुट्टीमुळे लांबणीवरती टाकण्यात आलेल्या विधान परिषदेच्या पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघातील चार जागांसाठी आता सव्वीस जूनला निवडणूक होणार आहे. या जागा जिंकण्यासाठी महायुती आणि महाविकास आघाडीत लढत होणार आहे. एकतीस मे ते सात जून या कालावधीत उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत आहे. ठाण्यात तापमानानं चाळीशी गाठल्यामुळे जागोजागी शहाळ्याच्या मागणीत वाढ झाली. त्यामुळे पन्नास रुपयांना मिळणारं शहाळं गेल्या काही दिवसांपासून सत्तर रुपयांवरती पोहोचलंय. मुंबईतल्या मालाड पश्चिम भागातील पाणी पुरवठ्यात कायमस्वरूपी सुधारणा व्हावी यासाठी जलवाहिनी बदलण्याचं काम मुंबई महानगरपालिकेच्या जल अभियंता खात्यानं हाती घेतलंय. त्याअंतर्गत सत्तावीस मे रोजी रात्री दहा वाजल्यापासून अठ्ठावीस मे रात्री दहा वाजेपर्यंत जीर्ण जलवाहिनी बदलली जाणार आहे. या विभागातील काही भागांचा पाणी पुरवठा त्यामुळे पूर्णपणे बंद असेल.
ठाणे महापालिका हद्दीतील पाणीपुरवठा एकोणतीस मे रोजी चोवीस तासांसाठी बंद असणार आहे. या शटडाऊन अंतर्गत जलवाहिनीच्या संदर्भातील विविध देखभालीची कामं केली जाणार आहेत. मान्सूनच्या काळात ठाणेकरांना सुरळीत पाणीपुरवठा व्हावा या उद्देशानं तयारी केली जाते. ठाणे जिल्ह्यातील शहापूर, मुरबाड या ग्रामीण भागाला पाणी टंचाईच्या तीव्र झळा बसतायत. ठाणे जिल्ह्यातील शहापूर आणि मुरबाडला सर्वाधिक म्हणजे सत्तेचाळीस टँकरनं पाणी पुरवठा करून ग्रामस्थांची तहान भागवली जाते. मध्य रेल्वे मार्गावरती विविध अभियांत्रिकी आणि देखभालीची कामं घेण्यासाठी रविवारी ब्लॉक घेण्यात येतोय. सकाळी अकरा वाजून पाच मिनिटांपासून ते दुपारी तीन वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत माटुंगा आणि ठाणे स्थानकादरम्यान अप आणि डाऊन स्लो मार्गावरती ब्लॉक असेल. तर C S M T Chunabhatti Vandre down harbour मार्गावर सकाळी अकरा वाजून चाळीस मिनिटांपासून ते दुपारी चार वाजून चाळीस मिनिटांपर्यंत आणि चुनाभट्टी वांद्रे ते C S M T up harbour मार्गावर सकाळी अकरा वाजून दहा मिनिटांपासून ते दुपारी चार वाजून दहा मिनिटांपर्यंत ब्लॉक असेल. पश्चिम रेल्वेवरील चर्चगेट ते मरीन लाईन्स दरम्यान वानखेडे पादचारी पुलाच्या मुख्य गर्डरची उभारणी करण्यासाठी आज रात्री एक वाजून दहा मिनिटांपासून ते पहाटे चार वाजून दहा मिनिटांपर्यंत तीन तासांचा ब्लॉक असेल. त्यामुळे अनेक लोकल अंशतः रद्द केल्या जाणार आहेत. देशातील विमान क्षेत्रात साठ टक्क्यांपेक्षा जास्त मार्केट हिस्सेदारी असलेल्या इंडिगो कंपनीच्या विमानात लवकरच बिझनेस क्लासची सुविधा उपलब्ध होणार आहे. येत्या वर्षाअखेरपर्यंत ही सुविधा सुरू करण्याची शक्यता असली तरी येत्या ऑगस्टपर्यंत ही सेवा सुरू होणार असल्याची माहिती मिळते. ऐन पावसाळ्यात झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाच्या इमारती कोसळून मनुष्यहानी होऊ नये म्हणून प्राधिकरण सज्ज झाले. मान्सूनपूर्व खबरदारी घेण्याच्या सूचना प्राधिकरणाकडून बिल्डर आणि प्राधिकरणाच्या अभियंत्यांना देण्यात आल्या आहेत. ऐन पावसाळ्यात लोकल खोळंबून मुंबईकरांना त्रास होऊ नये म्हणून मध्य रेल्वे सज्ज झाली आहे. मध्य रेल्वे प्रशासनाकडून रेल्वे रुळामध्ये साचलेलं पाणी बाहेर काढण्यासाठी पंप लावण्यापासून सुरुवात करण्यात येणार असून गाळ काढण्याच्या कामासह साफसफाईच्या कामांना वेग देण्यात येतोय. बेस्ट उपक्रमाची ॲप आधारित मुंबई विमानतळ ते Cuffe Parade Kharghar Gundivali premium bus सेवा बंद करण्यात आली आहे. प्रवाशांच्या अल्प प्रतिसादामुळे या बस सेवा बंद करण्यात आल्या आहेत. या बस चलो ॲप कंपनीद्वारे चालवण्यात येत होत्या. त्यांनी या सेवा बंद झाल्याचं जाहीर केलंय. उघड्या मॅनहोलमध्ये कुणीही पडून दुर्घटना घडू नये यासाठी मुंबई महापालिकेनं त्यात नवीन संरक्षित जाळ्या बसवण्याचं काम हाती घेतलंय. मुंबई विद्यापीठाशी संलग्नित महाविद्यालय, स्वायत्त महाविद्यालय आणि मान्यताप्राप्त शिक्षण संस्थांमध्ये पदवी अभ्यासक्रमाच्या प्रथम वर्षाला प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी प्रवेशपूर्व ऑनलाईन नाव नोंदणीची प्रक्रिया आजपासून सुरू होते. तेरा जूनला पहिली गुणवत्ता यादी जाहीर होणार आहे.
सध्याच्या वाढत्या तापमानामध्ये लहान मुलांमध्ये निर्जलीकरणाचं प्रमाण वाढताना दिसतंय. हे रोखण्यासाठी शाळांमध्ये पाणी सुट्टी जाहीर करावी अशी सूचना तज्ज्ञ डॉक्टरांकडून देण्यात आली आहे. राज्याच्या वैद्यकीय शिक्षण विभागानं शासन अनुदानित आणि शासनाच्या सर्व वैद्यकीय महाविद्यालयातील इंटर्न्सना फेब्रुवारी महिन्यात विद्यावेतन वाढ देण्याचा निर्णय घेतला. मात्र मुंबई महापालिकेच्या अखत्यारीत येणाऱ्या पाच वैद्यकीय महाविद्यालयातील आठशे तीन इंटर्न्सना अद्याप देखील ही वाढ देण्यात न आल्यानं त्या सर्व इंटर्न्समधून रोष व्यक्त होतोय. ठाणे जिल्ह्यातून आरटीईसाठी सहाशे सेहेचाळीस शाळा पात्र असून अकरा हजार तीनशे सत्याहत्तर जागांसाठी प्रक्रिया पार पडणार आहे. गेल्या आठवड्याभरात अकरा हजार चारशे चार बालकांचे अर्ज दाखल झालेत आणि पालकांना एकतीस मे पर्यंत आरटीईच्या संकेतस्थळावरती आपल्या बालकाची नोंदणी करता येणार आहे. मान्सूनपूर्व कामांचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पालिका मुख्यालयात विविध प्राधिकरणांसमवेत आढावा बैठक घेतली आणि गाळ काढण्याच्या कामात हलगर्जीपणा झाल्यास संबंधित अधिकाऱ्यांवरती कारवाई करण्यात येईल असा इशारा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिला. ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी नालेसफाईच्या कामांची पाहणी केली आणि ठाणे महापालिका क्षेत्रात नालेसफाईचं काम साठ टक्के पूर्ण झालं असून एकतीस मे पर्यंत सर्व काम पूर्ण होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. जळगावात भाजप महानगर जिल्हा ओबीसी मोर्चातर्फे निषेध आंदोलन करण्यात आलं. ममता बॅनर्जी यांच्या प्रतिमेला काळं फासून भाजपच्या वतीनं ममता बॅनर्जी यांचा निषेध करण्यात आला. कोलकाता न्यायालयाचा निर्णय मान्य नसल्याचं ममता बॅनर्जी यांनी म्हटल्यानं त्यांच्या विरोधात आंदोलन केलं जात आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे प्लॅटफॉर्म क्रमांक दहा आणि अकराच्या विस्ताराचं काम सुरू आहे. त्यामुळे रेल्वे प्रशासनानं दोन जूनपर्यंत विशेष ब्लॉक घेतलाय. ब्लॉकच्या काळात एकूण पाच गाड्या दादर स्थानकातून सुटणार आहेत आणि ठाण्यामध्ये शॉर्ट टर्मिनेट होणार आहेत. कापसाच्या दरात वाढीची कोणतीच शक्यता नसल्यानं शेतकऱ्यांकडून कापूस विक्रीसाठी आणला जातोय. त्यामुळे बाजारात सुद्धा आवक वाढली असून देवळी आणि पुलगाव बाजारात आतापर्यंत सात लाख क्विंटल कापसाची आवक झाली आहे. जळगावच्या पारोळा तालुक्यात रासायनिक खतांची कृषी केंद्र चालकांकडून शासकीय समितीपेक्षा जास्त दरानं विक्री होतीये. अशा कृषी केंद्र चालकांवरती कारवाई करण्यासाठी महाराष्ट्र शेतकरी संघटनेकडून तहसीलदारांनी निवेदन दिलं आणि अठ्ठावीस मे पर्यंत मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशारा महाराष्ट्र शेतकरी संघटनेचे सुनील देवरे यांनी दिलाय. जळगाव जिल्ह्यातील केळी उत्पादक शेतकरी दुहेरी संकटात सापडले आहेत. एकीकडे केळीला भाव नाही तर दुसरीकडे तीव्र उष्णतेची तीव्र उष्णतेचा केळी उत्पादक शेतकऱ्यांना फटका बसतोय आणि कडक उन्हामुळे केळीच्या बागा जमीनदोस्त होऊन शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे. जळगावातील रामदेववाडी अपघात प्रकरणाला वेगळं वळण लागलंय. अपघातात आणखी एका आरोपीचं नाव समोर आलंय. आरोपी सोनावणे हा मोठ्या व्यक्तीचा मुलगा असल्याची चर्चा आहे आणि दोन्ही आरोपींना सत्तावीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पुण्याच्या स्वारगेट परिसरात रस्त्यावरती झाड कोसळल्यानं वाहतूक खोळंबली. झाड कोसळून अनेक ट्रॅव्हल्स अडकल्यामुळे सोलापूरकडे जाणाऱ्या वाहतुकीत अडथळा निर्माण झाला. काही काळानंतर ही वाहतूक सुरळीत झाली.
आणि या सगळ्या बातम्यांसोबतच वेळ झाली येथे एका छोट्याशा ब्रेकची. तुम्ही पाहत राहा news eighteen lokmat.